नमस्कार सतर्क प्रेक्षक हो, आता आपण आहोत पाटण तालुक्यातील नाडे शिवतीर्थ या ठिकाणी. पाटण तालुक्याचे सुपुत्र, तालुक्याचे भाग्य विद्यार्थी, पाटण तालुक्याचे सुपुत्र आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री, खनिकर्म तथा पर्यटन विभाग माननीय आदरणीय नामदार shambhurajdesai यांचा आज वाढदिवस संपन्न होतोय आणि त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन इथं केलेलं आहे. आणि त्याचाच एक अनुषंगाने आपण पाहताय की नाडे शिवतीर्थ येथे सातारा जिल्ह्यातील पहिला हा भगवा ध्वज इथं फडकवण्यात येणार आहे.
104 फुटी
संपूर्ण कार्यक्रमाचं लाईव्ह चित्रण आपण पाहताय आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. आणि आता माझ्यासोबत आहेत नाडेगावच्या सरपंच सौ सुनीता नलवडे मॅडम.
सातारा जिल्ह्यामध्ये पाटण तालुक्यात नाडे गावात 101 फुटी ध्वज उभारण्याचे भाग्य लागले आहे. आज त्याचे लोकार्पण आमदार shambhurajdesai यांच्या हस्ते लोकार्पण होत आहे.
असतील त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो की एका चांगल्या कामाला तुमचा हातभार लागला. आणि बघा, यश दादांच्या वाढदिवसाला त्यांनी संकल्प केला की शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा एक वर्षात मी उभा करणार. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना एकच वर्षात आपण त्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि आपण जाहीर न करता डायरेक्ट लोकार्पण या 104 फुटी भगव्या ध्वजाचं मला तर वाटतं जिल्ह्यातला पहिला असेल, एवढा मोठा जिल्ह्यात कुठे नसेल एवढा मोठा भगवा ध्वज या ठिकाणी. आता नाड्याचं महत्व वाढायला लागले.
आज सतर्क इंडिया न्यूज तर्फे शुभेच्छा आणि येणाऱ्या आगामी 2026च्या आपल्या वाढदिवसाचा संकल्प काय असणार? कारण तरी संकल्प असणारच आहे, संकल्प काय असणार आहे?
नाही, संकल्प काय नवीन करण्याचा आवश्यकता मला नाही. आम्ही नेहमीच 24/7 लोकांच्या कामामध्ये आम्ही व्यस्त असतो. आम्ही कुठल्या निवडणुका आल्या, कुठला ओकेजन आलं की मग काय ते लोकांपुढे जायचं असलं काम कधी आम्ही केलं नाही. राजकारणात गेली जवळपास 35 वर्ष मी आहे. दिवस रात्र लोकांच्या कामामध्ये, लोकांच्या सेवेमध्ये मी आणि माझे कार्यकर्ते काम करत असतो. त्यामुळे असंच लोकांची काम करण्याची शेवटपर्यंत शक्ती परमेश्वराने द्यावी, अशाच परमेश्वर चरणी माझ्या या वाढदिवसानिमित्त प्रार्थना आहे.
कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री यांचा वाढदिवसाप्रती तर नाडेगाव काय, कारण नाडेगाव लाडकच आहे, विजय नाना लाडके आहे, सगळेच तुम्ही आपण सगळेच आहोत लाडके. आणि आपल्या बालेकिल्ल्यातील आपले साहेब काय काय आयोजन आहे, काय सांगाल?
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय साहेबांचा 59वा वाढदिवस आज संपन्न होत आहे आणि त्याचंच औचित्य साधून आमच्या नाडेगावामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम जो उभारण्यात आला तो ध्वजस्तंभ 101 फुटी आमच्या नाडे गावामध्ये शिवतीर्थ नाडे या गावामध्ये संपन्न झाला.
अरविंद साहेब, अरविंदला बोलवा की या की काय
त्याबद्दल आमच्या नाडे गावच्या वतीनं प्रथम आणि सर्व नाडे ग्रामस्थांच्या वतीनं साहेबांचं मनापासून मी आभार मानतो.
विजू.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार शंभूराजे देसाई साहेब यांच्या कल्पनेतून हा जो भगवा ध्वज नाडेगावच्या या भूमीमध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या अश्वरूढ पुतळ्याच्या बरोबर आज या ठिकाणी लोकार्पण सोहळा आदरणीय नामदार शंभूराजे देसाई साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पार पडला. ह्या नाडेगावामध्ये हा जो ऐतिहासिक असा हा क्षण साहेबांच्या कल्पनेतून आणि या गावचे सुपुत्र आदरणीय विजय नाना पवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचबरोबर हा संपन्न झाला, याचा खूप अभिमान आम्हाला आहे या नाडेकर म्हणून.